कृष्णहरी माऊली.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, जय गजानन, जय हरी.
जय गजानन, जय हरी.
तर आपला सर्वप्रथम अ, आम्हाला परिचय द्या.
अ, मी सतिष बबनराव गलांडे, अ, तहसील कार्यालय गंगाखेड येथे तलाठी या पदावर कार्यरत आहे.
हं. बरं, तर अ, म्हणजे इथं समजा जी तुम्ही आलात तर मला एक आश्चर्य वाटते
हम्म, हम्म,
आणि हे तुम्ही जे चालवत आहेत हे मिरासी म्हणतात, म्हणजे परंपरा आहे.
हम्म, हम्म. ओके.
ती परंपरा अशी आहे की तुमचे बाबा म्हणजे बबनराव गलांडे हे एक दिवस सहज आम्हाला इथे भेटले.
ओके. हो. हम्म.
आमचा आधी मुक्काम पोखरणीला असायचं, परंतु मग दैठण्याला आपल्याला मुक्काम करायचा आहे, तर तुमचे बाबा भेटले असताना त्यांनी सांगितलं, मी घेणार, मी दिंडी कोणाला देत नाही आणि मला मला जेव घालायचा आहे.
बरोबर. हम्म, हम्म. बरोबर. हम्म,
असं ते त्यांनी केलं. एक दोन वर्ष त्यांनी काय सेवा केली, नंतर शेवटी ईश्वराला ते प्रिय झाले.
हम्म. बरोबर. बरोबर.
तर आता ते बाबा गेले, बाबाचं वचन होतं, पण त्या बाबांच्या वचनावर तुम्ही कायम आहात, याला मिरासी म्हणतात.
बरोबर. हम्म,
तर वडिलांची इच्छा जी होती की दिंडी आपल्याला जेव घालायची आहे, ती तुम्ही आता सध्या कुठे राहता?
हम्म. अ, परभणीला.
परभणी. आणि परभणी ते हे तुमचं दैठणा अंतर किती आहे?
एकवीस किलोमीटर.
एकवीस किलोमीटर. म्हणजे तुम्ही स्वयंपाक तिथून केला का?
हो, तिथं करून आणला.
तुम्ही करून आणलात. म्हणजे मला एक आश्चर्य वाटते की या वारकऱ्यांकरता तुम्ही एवढ्या दुरून स्वयंपाक करून आणता, हे वारकरी भोजन करतात, तर तुम्हाला हे म्हणजे काय वाटते आणि कशा करता करता?
हम्म, हम्म. बरोबर. अ, ही म्हणजे मूळ संकल्पना आमच्या वडिलाची होती.
हम्म,
अ, वडिलांनी जे पहिल्यांदा तुम्हाला भेटले की बाबा हे म्हणजे त्यांचं निश्चिम प्रेम वारकऱ्याप्रती, अ, पंढरीच्या विठ्ठलावरती.
हम्म. हो
आणि त्यावेळेस तर आमच्या वडिलाची परिस्थिती खूप हालाकीची होती.
हो हो
तेव्हा तर म्हणजे ती म्हणजे कंडिशन पण नव्हती ती वडिलाची, तरी पण अ, त्यांची म्हणजे दृढ इच्छाशक्ती होती आणि विठ्ठलावर श्रद्धा की बाबा अ, आपण हे करू शकतो, कारण त्यांच्या पाठीमागे विठ्ठलाची ताकद होती.
हो. हम्म, हम्म, हम्म. हो. निश्चित.
अ, आणि त्यांनी ते तुम- तुम्हाला भेटले, आमच्या दैठण्याचे चिनके, अशोकराव चिनके यांच्यापाशी तुम्ही भेटायच्या अगोदर की त्यांचा मानस होता की बाबा मी समजा दैठण्यामध्ये, दैठणा हे आमचं प्रति पंढरपूर, अं, इथे समजा अं, पंढरपूरला जाणाऱ्या एक चाळीस ते पन्नास दिंड्या इथे अं, मुक्काम करून इथून पंढरपूरला मार्गस्थ होतात.
हम्म. हो हो हो. हम्म, हम्म,
तर अं, ते समजा वडील बघत असताना की बाबा अं, समजा गावामध्ये आमच्या म्हणजे वारकरी संप्रदायाचं गाव आमचं आणि इथे समजा दिंडी दिंडी आल्यानंतर म्हणजे आता थोड्याशा समजा टेक्नॉलॉजी सुधारणा झालेली आहे, तेव्हा आमचं गाव पण एवढं प्रगत नव्हतं आणि परिस्थिती पण एवढी सुंदर नव्हती.
हम्म, हम्म, हम्म. हो. हम्म,
तेव्हा सुद्धा आमच्या गावामध्ये पन्नास दिंड्या जेव्हा आमच्या गावामध्ये मुक्कामी राहायच्या तेव्हा समजा असे एकटा माणूस दिंडी करणारा नव्हता.
हम्म, हम्म.